प्रसाद म्हात्रे काय म्हणतो भावा? हा? हा? पडशील. बघा मस्त चालू आहे आता.
कर प्रसाद कर.
घे ना, कर ना, लाज वाटते तुला?
अरे मी माझा केलाय ब्लॉक कधी.
हा ना, कर ना.
माझे आधी ब्लॉक टाकलेले आम्ही.
मिलिंद शेठ, आपले मिलिंद शेठ छकडेवाले आले आता.
शेठ छकड्यावाले.
मस्त भाव कर ना, भावाची करतो तो. भावावर बघा जी रे, काय पण बोला तुम्ही, एक नंबर वाटतं रे भाऊ, मस्त एकदम. सहावीला आहेत का सर्व? पाचवीला पण आहेत का असं? अरे मजा आहे. चला बाकी काय म्हणता मग, आपला ब्लॉग बघता का ना तुम्ही? कसे आहेत ब्लॉग आपले? एक नंबर ना. चला चला, बाय बाय, टाटा करा. हा चला, bye bye. Hi everyone, welcome back to another new ब्लॉगचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही खूप छान मस्त असणार. सो चला, आज सकाळी सकाळी लवकर उठलो आहे आणि इकडे थोडा बाहेर फिरतो मी. तर आपलं नवीन घराचं बांधकाम चालू आहे, तशी तुम्हाला दाखवतोच. एक छोटंसं घर आपल्याला बांधतो भावीसाठी. म्हणजे हे बघा चालू आहे ऑलमोस्ट तयारी. हे बघा डबर टाकलेले आहे, <clears throat> इकडे वाळू पण टाकलेली आहे, रेती ग्रीड आहे, ग्रीट. आणि हा बघा प्लॅन आहे छोटासा आपला 2 BHKचा प्लॅन आहे आपला. एक सेकंड. तर मंडळी हा बघा आपला प्लॅन छोटासा आहे 2 BHKचा. तर चालूच आहे. म्हणजे आपली हा एंट्री असणार आहे, एंट्रीच्या समोरच आहे. कसं वाटतंय? सो चलो, सो सगळं ग्रीट वगैरे, ग्रीट आणि वाळूचं टाकलेलं आहे. आपल्या इकडे जागा तर भरपूरच आहे, मोठा स्पेस आहे आपल्या इथे. तुम्ही बघू शकता आपला पूर्ण. ए चल उडी मार, चल ये. अरे वा वा वा, मस्त. चल, हा आमचा डॉगी आहे, हा उडी मारतो अंगावर माझ्या. हे थांब एक मिनटं, थांब थांब थांब. तर मंडळी हे बघा पूर्णपणे व्ह्यू बघू शकता आपला छान असा. आणि तुम्हाला दाखवतोच मी एक मिनटं. <clears throat> अवतार कसा आहे आता जस्ट उठलोय. चला घ्या सांभाळून, तर दाखवतो तुम्हाला. आणि पप्पा पण आपल्या इकडे फुलं तोडतात सकाळी देवपूजेसाठी. कुठली कुठली फुलं घेतल्यात? कुठली बापा ही?
गुलाब.
गुलाबाची कुठे? हे गुलाब पण आहे छोटासा. आणि ही कोणती बापा रेडवाली?
जास्वंद.
जास्वंदी. बघा जास्वंदी तुम्ही दाखवा ना आपल्या पब्लिकला, जास्वंदी दाखवा मस्त. बघा खूप छान अशी जास्वंदी आहे मस्त देवाऱ्यामध्ये आपल्या देवाला. कली पण आहेत ना. ही व्हाईट जास्वंदी ना, एक व्हाईट जास्वंदी आहे आणि एक तगरीची फुलं आहे आणि गुलाबाची फुलं आहेत.
जास्वंद. तगडी. तगडी.
4-5 प्रकारची फुलं आहेत. सो पब्लिक तुम्ही एंट्री बघू शकता. हा एंट्री असणार आहे आपली. हा एक घर आहे आपला आणि याच्याच लेफ्ट साईडला नवीन बांधकाम चालू केलं आहे. हा बघा असं इकडे असं हे बघा, मस्त चालू आहे. डबार वगैरे टाकून ठेवलं आहे, सगळं करून ठेवलं आहे प्लॅन. हे आता का समजणार नाही, शूटिंग चालू आहे. हे बघा, जागा तर मोकार जागा आहे आपल्याकडे, रास दुनियाभरची जागा आहे. हे बघा, पूर्ण पूर्ण बघा, ही दुनियाभरची जागा आहे. काय टेन्शन नाही जागेचं. बघूया आता. आता हाय काय? ए चल चल, अंगावर नको. चल ये, उडी मार. शी, शर्ट सगळं माखवला माझं. हे बघा, सगळे अंगावर येतात ती. चल चल, अरे का तू त्याला कुठे हे करतोय? दोन कुत्री आहेत ती. चल या, चल ये. हा हा, डॉग लवर आहे मी. चो चो चो, बाबा कसला गेला बा. चो चो चो. तर मंडळी, हा आपला रस्ता आहे आपल्या घराजवळचा. रस्त्याचं काम नाही झालं अजून, होणार आहे. हा इकडचा रस्त्याचं काम झालं एक, इकडचा एक रस्ता आहे हा एक, आणि हा मेन रोड हा आहे वाया आरवंद, आणि आपला घर. आणि इकडे बघा, ही पण जागा आपलीच आहे. इकडे आपण भाजी लावलेली, शिरावली लावलेली आहेत छोटी मोठी. आणि आपला हा घर. सो पब्लिक, तुम्हाला दाखवतो दुसरी एक माझी जागा. हे बघा, इथे आता मॅच आहेत, क्रिकेट, आपलं क्रिकेट आहेत. आता बघा, मग मस्त सनसेट बघा. सॉरी, सनसेट नाही, सनराईज. मंडळी, तुम्ही बघू शकता. आणि आज टुर्नामेंट आहेत आपल्या इथे क्रिकेटचे सामने आहेत. सो तुम्ही बघू शकता. हे बघा, ही पण भाजी लावली, ही पण जागा आपलीच आहे. पूर्ण व्ह्यू. आणि बघा, जो माझं घर स्टार्ट होतं इथून, इथून पूर्णपणे ही जागा सगळी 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 माझी जागा आहे. म्हणजे बघा, ही पूर्ण ग्राउंड आहे ना, ही ग्राउंडचा एरिया पूर्णच्या पूर्ण माझाच आहे. म्हणजे माझाच आहे, म्हणजे मी अडवलेला हा जागा. कारण की ना प्रत्येकाने गावातल्या गावातल्या लोकांनी अडवले तिकडे. इकडे पण लोकांनी घरं बांधल्यात, इकडे इकडे घरं बांधल्यात. हे बघ, <clears throat> इकडे पण घरं बांधल्यात. इकडे तलाव आहे आपल्या इथे, इकडे तलाव आहे, तिकडे पण लोकांनी जागा अडवले. तिकडे लोकांची, काही लोकांची घरं आहेत तिकडे. मग दाखवतोच मी.
हे बघा, ही घरं आहेत तिकडे, ही तिकडे घरं आहेत. तर मंडळी, इकडे पण लोकांची घरं बांध इथं पण केलेले. याच्या पलीकडे पण जागा आपली आहे. आणि बघा, हे पूर्णच्या पूर्ण एरिया दिसतो ना, म्हणजे याच्यामध्ये ग्राउंडचा एरिया, हा पूर्णच्या पूर्ण एरिया माझा आहे, मी अडवलं आहे, म्हणजे हा मी केलेलं आहे माझ्यासाठी. प्रत्येकाने अडवले, मी पण अडवून ठेवलेले आहे. आणि पलीकडे तिकडे बघा, तिकडे झाडी आहेत ना मंडपच्या पलीकडे, तिकडे पण लोकांनी जागा अडवलेली आहेत. सो असं आहे. हा जागा ही सर्व पूर्ण पूर्ण जागा आपलीच आहे, म्हणजे मी अडवलेली, माझ्या नावावर आहे. पण इथं मुलं क्रिकेट खेळतात, त्यामुळं मी काहीच करत नाही, म्हणजे मी नाही करत काय. मागे मी असं तुळस वगैरे लावली होती मी जस्ट, पण नको, आपली पोरं क्रिकेट खेळतात, त्यामुळं मग मी नाही काय केलं तिथेशी. चला राहू दे, बोला खेळू दे, आपलीच पोरं आहेत, काय हरकत नाही. पोरांच्या पुढे काय हो, जागा जागा कुठे घेऊन जायचे. रास दिले देवाने आपल्याला, दुनियाभरचं दिले, तर ह्या जागेचं काय. चलो मंडळी, चलो आता थोडे आता लवकरच म्हणजे लेटच झालो आहे. आता आंघोळ करून घेतो, मस्त फ्रेश होतो आणि जातो कडावला आपल्या शॉपमध्ये, स्टुडिओमध्ये. तर बॅनरची प्रिंटिंगची कामं आहेतच, संपतच नाही ती. तर चलो निघूया आपण आता. आणि तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, घंटा दाबा, सगळं करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. जो बघतो प्रत्येकजण त्यांनी आपल्याला सबस्क्राईब पण करत जावं. होऊ द्या थोडंसं आपलं व्हायरल आपला पेज, चॅनल. सो कसं वाटलं तुम्हाला आपली जागा? हे बघा हा व्ह्यू. ही बघा जांभूल पण कसली बघा मोठी जांभळं, खूप जांभळं यायची पहिले बाबा आपली तर खूपच. हे बघा मस्त. चलो, हे बघा आपलं घराचा एरिया कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आपली जागा कशी वाटली, आपलं घर कसं वाटतंय, आपली एरिया कशी वाटली नक्कीच सांगा कमेंटमध्ये. चलो आता हा एक नवीन घर मस्त वाटणार आहे. चलो आई, तर बघा आज मला सकाळी सकाळी कोण भेटायला आलंय, आमची चिऊ आले भेटायला ना का चिऊ? हा, तुला स्कूल नाही का तुझं आज?
आज चालले मी आता 11 वाजता.
11 वाजता का? आणि पूर्वी?
मी ती पूर्वी.
अच्छा, तू पूर्वी काय आणि चिऊ ती काय? तुझे दात दाखव आपल्याला, दाखव दात, दाखव ना, दाखव ना, दाखव, बघ बघ, दाखव किती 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 गेलं बघ दे, उंदराने खाल्ले.
1 2
दाखव किती आहेत?
3.
दाखव ना. <laughs> तर गेली ती लास्ट ती. चला, टेन्शन आणायला लागून होणार नाही आपल्याला, आपलं जाऊ दे उरकू ते. चालू झालं आपलं काम सकाळी सकाळीच डबाराचं. आज माणसं आली नाही आज कोण, तर आपल्या घरच्या घरीच करावं लागतात. म्हणजे माणसं लेट येतात, कामावाली माणसं तर आपल्या घरच्या घरीच करत आता. आता बघतो बघ तुम्ही पण करतो सुरुवात कामाला.
नाही गजू? हा, ही चिऊ, आपलं काय नाव तुझं?
पूर्वी.
पूर्वी. ही आमची पूर्वी बघायला आली सकाळी सकाळी, कसं काम करतात ते. तर मंडळी, तुम्हाला दाखवतो मी. हा आपला हॉल आहे, हा समोरचा फ्रंटचा हॉल आहे. 12 बाय 17 का कितीचा हॉल आहे. एक 12-15ची काय ती रूम आहे तिकडे, ती बेडरूम आहे. हे बघा, ती बेडरूम आहे, हा हॉल आहे आणि हा किचन आहे आणि तो एक बेडरूम घेतला असा, तो बेडरूम घेतला असं. सिम्पलचा असा एक छोटासा प्लॅन आहे आपला. बघूया आता कसं आहे. कामवाली माणसं आली नाही, बघू आता. हे बघा.
अभी देखने का काम करने का.
सगळी आपलीच घरचीच माणसं सध्या. सकाळी सकाळी 7-8 वाजले आताशी, 9-9:30पर्यंत येतील माणसं.
10 वाजता मी जाईल, 10:30.
चला, हे नको पाडू दे आतमध्ये. चलो मंडळी, मी पहिले आंघोळ करून घेतो. तसंच पारुशी बसले लोक असतील मला. चला, आता दोन माणसं वाढली अजून आपली. <laughs> तुम्हाला दाखवतो मी, दोन माणसं वाढल्यात. हे बघ, कामाली दोन माणसं वाढली बघा, दोन माणसं वाढली. काय रे, थोडी मुलाखत देऊन दे तुझी प्रतिक्रिया व्यक्त.
400 रुपये रोकडा भेटेल.
कसा रोकडा आहे? हा एक माणूस आहे आपला.
नाही, मी दुकानात चाललोय.
हा दुकानात चाललंय काय? अजून मंडळी आंघोळी कोणाचीच नाही आमची इथं, सगळे पारोशी बसलेत. हा बघ कसा बसतोय. हे बघा, एवढी माणसं जमा झाली लगेच. किती लोक झाले तरी? चार जण तर झाली ते लगेच. मग अजून चार जण येतील माणसं कामाला संध्या दुपारी, सॉरी, थोड्या वेळामध्ये. बघ कशी आयडिया बघ ही भावेश, ही कशी आयडिया बघ नाही, दगडी टाकायची, डबल टाकायचा.
हा, अरे अजून एकटी आहेत ना.
या प्रत्येकाने दोन दोन दगड असेल, संपून जायला लगेच तो. माणसांची गरज पण नाही. माणसं कॅन्सल करू का मग? काय रे भावेश, कॅन्सल करू माणसं? भावेशसाठी घर बांधायला घेतलंय.
हे मोठी दगड देऊ का एक? हा, ही बघ, हिला टाका.
ए, कोण आलाय सकाळी सकाळी? कोण आलाय? हा हा, कसं बघतोय. काय नाव आहे बाळा?
ए, नाव काय?
काय नाव आहे?
रियू, रियू नाही, श्रियांश.
काय? श्र SHRI SHRI.
Shri ऐ ऐ ऐ ऐ Shri Shri.
Shri Shri.
Shriyansh.
Chaturthi स्पेशलवर तो जन्मलाय थांबवला त्याला.
शिरू. शिरू शिरू शिरू.
श्रेयस न काय? काय नाव? श्रेयांश. श्रेयांश ना ठेवलंय.
चिड चिड
<coughs> ए हा, इकडे बघ, इकडे बघ.
चिड चिड. देवा देवा देवा.
तेव्हा असते बघ, कसं असते बघ. ओ नको रे बाला, नको ना त्याला इकडं. हे बघ, <laughs> ते शर्ट नीट कर त्याचं. बाबू, हे बघ काय आहे, टकलू बाबू, टकलू बघ, हे बघ इथं, हे बघ इकडे.
चला आपण टकलू तिकडे बघ. इकडं माकड आहे. अरे मी द्या इकडे.
इकडे ये ना. मी तुमच्या मागे धावतो आंघोळ टाकून, तुम्ही पुढे पुढे धावता. टकलू बंधूचा पोर आहे आमचा, बंधूचा, बंडूचा पोर आहे आमचा. हाय, तू बघत पण नाही माझ्याकडं.
चल चल टाकले, चल.
याला पण पाठव ना दगडी काम करायला. <laughs> जा जा, बस तिथं, बस बस. हा हा हा, हा.
धर, धर.
धर धर, कुत्त्याला धर, कुत्त्याला धर.
धर तवा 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 तिकडं बा, इकडे बा.
नको नको मला.
चिक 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 चिक. धर रे. चिक चिक तो पलतोय बा, पलतोय बाबू. चिक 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 चिक.
पकड पकड पकड.
धर, कान धर त्याचा.
मस्ती करतोय तो. चावल रे मला तो.
येणार आहे का तो जावाला? धर बाबू, पग आहे त्याला, पग आहे, पग आहे बाबू.
प म्हणजे हे नको मला घेतो तो.
शी, हे काय बाय. ये ना.
इकडे इकडे जोरदार काम चालू आहे.
तीन माणसं, चार माणसं लावलेत कामाला.
चार माणसं लावल्यात कामाला.
एक मंडळांची पोर आहे.
हे बघा, हे बघ, बावीसची सोय चालू आहे.
मेन मंडळी.
चलो फिर निकलते हम, जाते अभी.
जा, चल लवकर.
सो चलो, झाले माझं उरकलं आता. आता मी निघालो आता अंघोळीला. फायनली झालंय माझं प्लॅन आंघोळ करायचं आज, म्हणजे लवकर लवकर जायचं मला शॉपमध्ये. सो चलो, आता निघतो आता आम्ही. आपण भेटू नंतर थोड्या वेळामध्ये, तोपर्यंत बाय बाय. चलो. तर मंडळी, माझी आंघोळ झालेली, आता मस्त फ्रेश झालो पद्धतशीर, थोडं बरं वाटलं मला आता. एक मिनटं, कोणाचा तरी फोन आतोय मला, फोन आलाय, जाऊ दे, ठीक आहे, तेच मित्र आहे. तर चला मंडळी, आता मी नाश्ता करून घेतो. आंघोळ झाली माझी, आता नाश्ता करून घेतो. तर समोरचे माझ्या प्लेट तुम्हाला दाखवतो आजचा मेनू काय काय आहे. चलो, तर हे बघा, मॉर्निंगचं सकाळचा नाश्ता बघा माझा. मस्त भाकर आहे, तांदळाची भाकर आहे आणि एक शिरवला बटाटा एक आहे आणि ही गवारीची भाजी आहे आणि ही पण फ्लावर कोबी बटाटा काहीतरी, फ्लावर आणि बटाट्याची भाजी काहीतरी आहे आणि दुसरं पण काहीतरी आहे. असं तीन भाज्यांचा मेनू आहे आपला आज सकाळी सकाळी मॉर्निंगला. तर चला मंडळी, मस्त घेतो जेवण, पद्धतशीर खाऊन घेतो आता मी, नंतर भेटतो. आता मला जायचे परत काढावं लागेल शॉपमध्ये, आपल्या स्टुडिओमध्ये. तर चला पटापट खाऊन घेतो. आता 9 वाजले, भरपूर टाईम झाला तर मला निघायचे मला. सो चलो, या तुम्ही पण नाश्ता करायला. Bye bye. हाय मंडळी, तर आता मी चाललो कडावला, निघालो आता जायला. तर आपले शाळेतले विद्यार्थी भेटले आपल्याला रस्त्यामध्ये, रोडमध्ये. तुम्हाला दाखवतो बघा कसे आतुरतेने वाट बघतो, आपले ब्लॉग बघतो सर्वजण. तर तुम्हाला दाखवतो बघा. हाय पब्लिक, <laughs> कितवीला आहेत तुम्ही? हा, सहावीला आहेत का सर्व? पाचवीला पण आहेत का असं? अरे मजा आहे. चला, बाकी काय म्हणता मग? आपलं ब्लॉग बघता ना तुम्ही? कसे आहेत ब्लॉग आपले? एक नंबर ना? चला चला, बाय बाय, टाटा करा. हा चला, बाय बाय. सो पब्लिक, चला, आपले छोटे छोटे पोरं विद्यार्थी भेटले, मस्त वाटलं यांना भेटून. चला, आता मी जातो कडावला निघतो आता मी. चलो बाय बाय. मार्केवाडीचा आपल्या मित्राचा, माझ्या मित्राचा हॉटेल झाला आता, हॉटेल सुखसागर. तुम्ही बघू शकता, मस्त नॉन व्हेज व्हेज मस्त एकदम स्पेशल सोय. तर आपल्या बॅनरचं पण आपण त्यांचंच काम केलं होतं. तुम्ही बघू शकता इथंशी एकदम स्पेशली आपल्या हॉटेलचं नाव आहे हॉटेल सुखसागर, फॅमिली रेस्टॉरंट आहे. तुम्हाला इथं मुंडी वगैरे, दाल वजरी, एकदम बिर्याणी, चिकन थाली एकदम स्पेशलमध्ये भेटून जाईल, एकदम पद्धतशीर. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर बघू शकता तुम्ही, याचं लोकेशन सांगतो तुम्हाला कुठे माहिती आहे का? हा कडाव रोड आहे ना, कडावरून मुरबाड रोडलाच आहे, डायरेक्ट कर्जत रोडलाच आहे.
हा कर्जत रोडलाच आहे आपला हा हॉटेल झालं आहे, नवीनच झालं आहे. तर मित्रांनो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. सो चलो, टाडान, त्याला खोललं आता त्याला मी, पण त्याला कसं प्रॉपर म्हणजे LED ते प्रोजेक्टरला ते क्लॉक येते, म्हणजे घड्याळ येते ते. बघूया आपण कसं आहे आता काय, त्याला खोलल्यावरच समजेल कसं काय अनबॉक्सिंग करतात ते. इथून पसारा खूप झाला आहे, कारण की मी सकाळी आलो, झाडू नाही मारला अजून, मग कामं होती तीच करत होतो मी. बघूया आता, एकटाच आहे ना, तशी धरायला कोणच नाही आपल्याला मोबाईल. कसं काय उघडायचं, कसं काय करायचं. 1100 रुपयाचं पार्सल मागवलं मी हे. बघूया आता काय नक्की कसं काय निघतंय, दगडी आहेत का काय आहेत का बघू आता. इंस्टाग्रामवरून मी ते हे मागवलं होतं पार्सल. त्याचं एक चार्जर पण दिलं आहे आणि एक त्याच्यामध्ये सेल एक आहे, हा सेल आहे, चार्जर आहे. एक सेकंद, आणि बघूया आपण हे काय आयटम आहे. LED project काय बोलतात ते. मंडळी, तर तुम्ही बघू शकता आपला क्लॉक चालू झालेला आहे आता. 12 वाजलेत आता, 12 वाजलेत. बघू आता मस्त. चला अजून त्याचं बघू कसं काय प्रिपरेशन बघतो मी, काय अजून कसं काय त्याला इन्स्टॉल करायचं, कसं सेल कसं टाकायचं, काय कसं टाकायचं बघतो, त्याला सेट करतो आणि मी नंतर तुम्हाला दाखवतो कसं काय ते. चलो बघा कोण आले शॉपमध्ये आपल्या, शेट लोक आले आपले शॉपमध्ये आता, आणि दुसरे शेट लोक आपले आहेत ते पण. <laughs> हा कसा असतंय, कसा असतंय मंडळी, तुम्ही बघू शकता प्रसाद म्हात्रे खुद्द काय प्रत्यक्षात प्रसाद म्हात्रे ना भाई.
कसा घालत असतोय
हा शिवसेनेचे कार्यकर्ते, धडाडीचे कार्यकर्ते.
शिवसेनेचे कार्यकर्ते,
आणि कुठला
कुठला पक्ष आहे आपला, कुठला याच्यात आहे पद, कुठलं आहे तुला?
कोणता पद आहे तुझ्याकडे?
युवा सेना.
युवा सेना अध्यक्ष, बार्डी बार्डी युवा सेना अध्यक्ष आहे.
युवा सेना कुठला? अच्छा ठीक आहे, चला चांगली गोष्ट आहे, चांगली प्रगती केली आपल्या मित्रांनी, भाऊ मस्त पुढे चाललाय.
हे बघू दे इकडे.
चला तर मंडळी तुम्हाला दाखवतो आता मी, एक पार्सल आलंय आपलं. हे बघा, सकाळी एक पार्सल आलं होतं, आता हे एक नवीन पार्सल आलंय. ही दुसरं होतं तो, हे काय मला हे
सकाळी का आलं? गरम पाण्याची हॉट वॉटर बॅग
ती हॉट वॉटर बॅग आहे, म्हणजे असं मालिश असं ठेवायचं, मस्त भारी वाटतं ना.
दे ना इकडे.
थांब ना, ट्राय करू दे ना मला, बघू दे मला. याला फोन ना, थांब आता अनबॉक्सिंग कर ना तिचं.
तेच करतोय ना आता.
चला मंडळी, आता आपण अनबॉक्सिंग करूया जसं.
खुल्या फोटोशूट मध्ये SP क्रिटेशन मध्ये,
हा सो पब्लिक, आता आपण अनबॉक्सिंग करतोय. काय म्हणतो, कुठे आपण अनबॉक्सिंग करतो?
SP क्रिटेशन मध्ये सचिन फोटोग्राफर.
हा बघा, त्याला बरोबर माहिती आहे त्याला. तर <laughs> बघू शकता तुम्ही, हा अनबॉक्सिंग चालू आहे भावाची. मला पहिलं तिकडे बघू दे कसं.
बाबा तुला काय वाटतं, कसं काय?
भारी, आता लोकेशन चांगले आले.
हा, लोकेशन काय चांगलं आहे का?
चांगले आले. आणि त्यात एडिटिंग फोटोशूट चालू आहे.
हा, तर चालू आहे आपला फोटो, इथे एडिटिंग पण चालू आहे. तर ऐक ना प्रसाद, तू लग्न कधी करणार आहे पण?
हा. लग्नाचं नाही अजून करणार, नंतर करणार आहे.
कधी?
अजून इलेक्शन आलेलं आहे पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यात इलेक्शन आलं का? मग तू का नाही लग्न करणार मग?
नाव आहे तर नावाशी होतं आपल्या, नंतर आपल्या
असं आहे का? नावाशिवाय ताकद नाही. बघा मंडळी कसं बोलतो बघा तू.
तुम्ही बा फोटोशूट करता नाव वाटते, आपण मग करायला पाहिजे.
असं हा ना, आयला भारीच बोलतो रे तू. मला बघू तिकडे काय चाललंय मला. तर गरम करत ठेवले ती पिशवी, बघू आता.
तेव्हा काय आता
प्रसाद म्हात्रे काय म्हणतो भावा?
अरे हो हो.
हा हा पडशील. बघा मस्त चालू आहे आता. आणि बॅग होते आता चार्ज होता ती. मला चार्जवरची मागवले काय? बरं आहे, चांगली गोष्ट आहे. चल बघूया मंडळी, कंटाळा आलेला आहे, भूक पण लागली जोराची मला आता.
आता आम्ही चाललो बदलापूरला, मामी पप्पा ना
कोण झालंय? कुठे आहे? कोण कोण? गाडी कोणती?
हा ट्रेनला.
गाडी कशाला ट्रेनला? गाडी होऊन जा ना. ठीक आहे चल. चला मंडळी, मग मस्त मॉलिश चालू आहे आपल्याकडं.
प्रसाद धर, इथं धर, खाली नको सोडू का, जोरात धर.
नाही बसत पाठीला कर, धरून धरून ठेव ना.
धरला मी दोन घेतला मी.
हा तसा फिरू नको ना तू, असं धरून ठेवा मस्त.
आता आलाय लागतं आवाज नाही का?
असं माझ्यावर पाठीला लागला होतं ना थोडंसं, खरं मस्त बरं वाटतं थोडंसं गरम गरम.
कुठे गेला मोबाईल ठेवला असा?
कोण ये इकडे आतमध्ये जरा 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 ना. प्रसाद वरती कर ना जरा.
हा बस.
हा असं मस्त कर ना.
नाही तर माने मान पण दुखलं.
मान कर ना, बसून बसून माझी मान दुखते, पाठ दुखते, त्याच्यामुळं बरं वाटतं थोडंसं, रिलॅक्स वाटतं रे.
धर प्रसाद करे.
नाही अरे मी माझा केला ब्लॉक कधी, माझ्या आधीच ब्लॉक टाकलेले आम्ही.
घे ना, कर ना, का लाज वाटते तुला? हा ना, कर ना. मिलिंद शेठ आपले, मिलिंद शेठ छकडेवाले आले आता.
शेट छकड्यावाले.
मस्त भाव कर ना, भावाची करतो तो. भावावर बघा जीव रे, काय पण बोला तुम्ही, एक नंबर वाटतं रे भाऊ, मस्त एकदम रिलॅक्स भारी वाटतं रे. हे पण मिलिंदचा बघा जीव रे माझ्या, तो काय पण बोल. पहिले असं रे, पण तो आली येत नाही दुकान म्हणून तो आता शेठ झाला ना आता. असं आहे. मस्त आहे. धरून ठेव ना खाली. हा मस्त वाटतं, एकदम भारी वाटतं. हा मधीच मधीच पाठीमध्ये. हा मंडळी तर बघू शकता जोराचा आज वारा आला आपल्या कडामध्ये, तुम्हाला दाखवतो मी. खूपच भयंकर आलाय, खूपच भयंकर वारा आलाय, सगळं उडून गेलं पत्रा वगैरे गेलं. आता कमी झालं थोडंसं, आता सगळं सगळं गेलं असतं. कोण आलो होय, कुठे आलो आपण? अरे रे नमस्कार.
मम्मी दाबेली खा आम्हाला करून देणार.
ते मॅगी खाते.
आम्हाला नाही का रे? काय रे, काय खाते तू?
हे काय रे, मच्छी केलेली की काय ही?
काय खाते बाळा?
म्हणजे
नाही का? मला नाही का? सो मंडळी, तर आता आलोय मी अंकुशच्या घरी, माझ्या जुन्या मित्राच्या घरी आलो आता. सहज असं आलोय. चला बघू आता भेटला म्हणजे तो तो नाश्ता करत होता. काय कुशल? हा कुशल आमचा. नाही रे कुशल, हा मग तू बघतो का व्हिडिओ, बघतो का आपल्या?
दीप पण आलाय.
काय म्हणतो अंकुश? पाणी मला नको पाणी. अंकुश शेठ, तू सकाळी कॉल केलता ना मला अंकुश? मग अंकुश शेठ. <laughs>